गोलवड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर अकरा अडीच दोन हजार पंचवीस बी एन एस एकशे तीन मर्डर आणि ॲबडक्शन अशा गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल होता त्यामध्ये फिर्यादीने त्याचे वडील अशोक रमन धोडी यांचा त्यांच्या सख्या भाऊ अविनाश धोडी याने जमिनीच्या व इतर काही राग मनात धरून आपल्या इतर साथीदारांच्या मदतीने दिनांक एकोणीस एक दोन हजार पंचवीस रोजी धानू येथून फिर्यादीचे वडील घरी जात असताना त्यांचं अपहरण करून त्यांचं खून करून खुन व खुनाचे पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांचे जे मृतदेह आहेत त्या गाडीसह गाव सरीगाम वडियापाडा तालुका उमरगा उमरगाव जिल्हा वलसाड गुजरात येथे एका पाण्याने भरलेल्या खदानीमध्ये मृतदेह हो फेकण्यात आलेला होता सदर गुन्ह्यामध्ये आतापर्यंत यापूर्वी पाच आरोपींना अटक करण्यात आलेली होती व गुन्ह्यातील मुख्य आरोपी अविनाश रमन धोडी व इतर तीन साथीदार हे सदरचा गुन्हा घडल्यापासून फरारी होते तर पालघर एस पी ऑफिस ॲडिशनल एस पी श्री नरळे व इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेमार्फत मार्फत एक विशेष पथक तयार करण्यात आलेले होते या पथकाने आज दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस सकाळी तीन वाजून पंचवीस मिनिटांनी मुख्य आरोपी अविनाश रमन धोडी यास मौजे मोरखल सेल्वास इथून ताब्यात सेल्वास इथून ताब्यात घेत घेतलेले आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास श्री अंकिता खनसे उपविभागीय पोलीस अधिकारी डहाणू या करत आहेत सदरच्या कारवाईमध्ये अं एल सीबीपीआय प्रदीप पाटील